नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरतीबाबत एक नवीन अपडेट आलेला आहे. निवड यादी व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांसाठी हे अपडेट आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरतीबाबत एक नवीन अपडेट आलेला आहे. जे विद्यार्थी talathi भरतीमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यास किंवा जॉईनिंग करण्यास इच्छुक नाही अशा उमेदवारांना कार्यालयास लेखी कळवण्याबाबत अपडेट आलेला आहे, जेणेकरून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी मिळू शकेल. talathi भरती chandrapur विभागाबाबत अपडेट आलेला आहे. निवड यादी व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना MAIL येत आहे. निवड यादीतील उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे सहा मे दोन हजार चोवीसला होणार आहे. तसेच प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे सात मे दोन हजार चोवीसला होणार आहे. बघा, talathi भरती chandrapur कागदपत्रे तपासणीकरिता हजर राहण्याबाबत आपणास निवड व प्रतीक्षा यादीत स्थान देण्यात आलेले आहे. सदर निवड व प्रतीक्षा यादी ही उमेदवारांचे मूळ कागदपत्रांची तपासणी तसेच इतर अटी व शर्तींच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवार असल्याने मूळ कागदपत्राची तपासणीकरिता दिनांक सहा व सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय इथे मूळ कागदपत्रे व मूळ कागदपत्राच्या प्रत्येकी दोन छायांकित प्रतीसह न चुकता उपस्थित राहावे. तसेच आपण जर सदर पदाकरिता इच्छुक नसल्यास तसे या कार्यालयास लेखी कळविण्यात यावे, जेणेकरून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी मिळू शकेल. बघा, talathi भरती chandrapur विभागाबाबत हे अपडेट आलेलं आहे. हा व्हिडिओ तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.